नमस्कार शेतकरी बंधवांनो, मी नवनाथ नागरगोजे, धरती ॲग्रोकेमिकल्स कंपनी प्रतिनिधी. तर आज आपण आलो आहेत खोकरमोहा या गावामध्ये, तालुका शिरूर, जिल्हा बीड. तर इथले आपले खोकरमोहाचे शेतकरी आहेत प्रसाद मिसाळ यांच्या शेतावरती. तर यांनी धरती कंपनीची बबली ही चवळी 1 एकरवरती शेडनेटमध्ये लागवड केलेली आहे. तर याविषयी त्यांचे आज आपण मनोगत घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
प्रसाद विष्णू मिसाळ.
गाव?
मुक्काम पोस्ट खोकरमोहा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड.
मोबाईल नंबर आपला कळू शकेल?
7249124596.
72 49 12 45 96.
49 12 45 96.
तर आपण हे बबली चवळी वाण लावलेलं आहे, तर काय वाटलं बरं आपल्याला हे काय आपल्याला वाटलं यामध्ये?
आता आपल्याला हे वाण लावून जवळपास 50 दिवस झालेले आहेत, 50 ते 52 दिवस. आपला 44व्या दिवशी याचा पहिला तोडा झाला आणि आतापर्यंत आपण फक्त 4 ते 5 फवारण्या ह्याला केलेल्या आहेत. ते पण 4 ते 5 फवारण्या करताना पण हे जे बेड आहेत हे आधी काकडीचे बेड होते, त्याच्यामुळं नागाळीचा थोडासा प्रादुर्भाव असल्यामुळं फवारणी करावी लागली. नाहीतर याच्यासाठी फवारणी खूप कमी आहे आणि याला फुटवा खूप सुंदर आहे. बाजारात मागणी पण खूप आहे.
काय सध्या रेट काय चालू आहे त्याचे?
आता सध्या रेट 40 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत विकत आहे.
40 रुपयापासून ते 60 रुपयापर्यंत आहेत.
हो.
यानंतर शेंगाची क्वालिटी वगैरे काय वाटली आपल्याला बबलीमध्ये?
शेंगाची क्वालिटी चांगली आहे, वजन पण चांगले आहे आणि माला म्हणजे मार्केटला जी मागणी आहे मालाची त्याच क्वालिटीचा माल मिळतो आपल्याला.
कलर चकाकी कशी वाटली आपल्याला याची?
सुंदर आहे. मार्केटला जी मागणी आहे त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
एकंदरीत काय वाटतं बरं या वाणाविषयी? ह्याचा तुम्हाला माल तुम्हाला अजून जास्त निघेल येणाऱ्या काळामध्ये?
हो, जसे फुटवे दिसत आहेत आता सध्या त्याच्यानुसार असं वाटतं की पुढील तोड्यांपासून माल थोडा जास्त प्रमाणात निघेल.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना ते लावण्यायोग्य वाण आहे का?
हो, नक्कीच. ज्यांना कोणाला चवळीची शेती करायची असेल त्यांना लागवडीसाठी योग्य वाण आहे.
धन्यवाद दादा माहिती दिल्याबद्दल.
Thank you.